मी केळकर रंजना, आयुष्य फार सुंदर आहे चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे देठी. आता पावसाळा सुरू झाला आहे, अळूची पानं आपण आणतो. ही देठी, अळूच्या पानांची देठी काय करायची हा मोठा प्रश्न असतो. म्हणजे भाजीच्या अळूचं देठ आपण भाजीत घालतो, पण वडीची जेव्हा पानं आणतो तेव्हा ती देठी मात्र आपण फेकून दिली जातात आपल्याकडनं. तर त्या न टाकता त्यांचाही वापर करता येतो आणि त्याच ह्याला देठी म्हटलं जातं. देठीकरता लागणारे साहित्य, पहिले हे अळूची देठं सोलून साफ करून घेऊन तिचे बारीक तुकडे करून कुकरला शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर गार झाले की ते पूर्ण स्मॅश करायचे असतात. पुढे त्याला लागणारं साहित्यामध्ये कोथिंबीर आहे, गोड दही असतं, मिरची आणि तूप जिऱ्याची फोडणी द्यायची असते. प्रथम एका बाउलमध्ये उकडलेली देठं घेऊन ती स्मॅश करून घेणे. स्मॅश केलेली देठी त्यामध्ये आता आपल्या चवीप्रमाणे मिरची घालून घेणे. मीठ घालणे आणि दही घालून घेऊन वरती तूप जिऱ्याची फोडणी देणे. तूप तापले की थोडा हिंग घालणे आणि जिरं घालून तडतडलं की ह्या मिश्रणावर ओतणे. ही फोडणी तयार झाली. ही फोडणी ह्या ह्याच्यावर घालणे. आणि वरून कोथिंबीर भुरभुरणे. ही झाली आपली झटपट देठी तयार. ही तर एकतर चवीसाठी रुचकर म्हणून तर असतेच, पण आपल्या आरोग्यासाठी म्हणजे आपल्या पोटासाठी सुद्धा खूप उपयुक्त असते. तर आता तुम्ही सुद्धा ही नक्की करून बघा. पावसाळा चालूच आहे, अळू भरपूर मिळतं, तुम्ही आणा, तुम्ही करा, स्वाद घ्या आणि बघा कशी वाटते. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां.